सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं माझ्या या भक्ती चॅनलवर स्वागत करतो. आपण आज बघणार आहोत की महाराजांच्या आरतीचं महत्त्व काय आहे. बरेच सेवेकरी आरतीला जायचं म्हणून जातात, आरतीला रांगेत उभे राहायचं म्हणून राहतात, आरती म्हणायची म्हणून म्हणत असतात, पण आपल्याला ते आरतीचा अर्थ तरी कळतो का? आपल्याला त्या आरतीमध्ये जे महाराजांचं आपल्या पाठीशी पाठीबल आहे ते आपल्याला कळतं का? ती सर्व सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आरतीचा एक एक शब्द हा मनाला स्पर्श करणारा आहे आणि भक्ताला संकटातून तारणारा आहे. ज्या वेळेस आपण आरतीला जातो, आरती म्हणतो, महाराजांना प्रार्थना करतो, त्यावेळेस आपण मनात या आरतीच्या शब्दांचा विचार करायला हवा. कारण की प्रत्येक एक शब्द असा आहे की तो आपल्याला व जीवनामध्ये जगण्यासाठी, संकटातून निघण्यासाठी पाठीबळ देत असतो, शक्ती देत असतो. अशी ही आपली महाराजांची आरती आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ थोडा मोठा होईल, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि महाराजांच्या आरतीचा अर्थ जाणून घ्या. महाराजांची आरती अशी आहे. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. म्हणजेच त्याचा अर्थ असा आहे की सद्गुरुनाथा ये समर्था, मी तुला हात जोडितो, तू माझी परीक्षा नको घेऊस, मी माझ्या मनातलं तुझ्याशिवाय कोणाला सांगू, माझे घराणे मी कोणापुढे मांडू, असं या ओळीचा अर्थ झाला. निशदिन श्रमसी मम हितार्थ तू, किती तुझसी न देऊ, हृदयी वससी परिनच दिससी, कैसे तुझ पाहू. म्हणजेच आपण आपल्या हृदयामध्ये, तू माझ्या हृदयामध्येच आहे आणि मी तुला बाहेर शोधत असतो. मी तुला माझ्या हृदयात असून मी तुला बघू का नाही शकत? हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. म्हणजेच तू माझ्या हृदयामध्ये असून देखील मी तुला बघू कसं, माझ्या मनाला तुला बघण्याची उत्सुकता आहे, असं या ओळीचा अर्थ आहे. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा, जरी तनु तुझ वाऊ, बोधुनी दाविसी इह पर नश्वर मनी उठला बाऊ. म्हणजेच तुझे उपकार एवढे आहेत की तुझे उपकारचे मी ऋण फेडू शकत नाही आणि जरी मी स्वतःला तुला वाहिलं तरी तुझे उपकार मी फेडू शकत नाही, असं या ओळीचा अर्थ आहे. बोधुनी दाविसी इह पर नश्वर मनी उठला बाऊ. तू माझ्या मनाला स्पर्श करतोस तरी माझ्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण होत असतात. मला माहिती आहे की तुझे उपकार एवढे आहेत की मी ते उपकारांची परतफेड जर मी तुझ्या चरणी स्वतःला वाहिलं तरी सुद्धा करू शकत नाही, असं हे तिसऱ्या ओळीचा अर्थ आहे. कोण कुटील मी कवन कारे मम जनी कैसा राहू, करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. म्हणजे मी कोण आहे, मी कुठून आला आहे आणि माझं कार्य काय आहे ते मला कळत नाही आणि या जगामध्ये मी कोणतं कार्य करायला आहो त्याच्यासाठी तुम्ही मला दिशा दाखवा, म्हणजेच तुम्ही मला मार्ग दाखवा, असा या ओळीचा अर्थ आहे. माझ्या या जीवनाचं सार्थक तुम्ही करून घ्या, असं आपण ही आरती म्हणत असताना म्हणजे प्रार्थना म्हणत असताना महाराजांना प्रार्थना करत असतो. करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. म्हणजे तू मला एवढा शक्तिशाली बनव की एवढा ताकदवर बनव, तुझ्या नामाने मला प्रचंड शक्ती दे, म्हणजे मी सहज कोणापुढेही जाऊ शकतो आणि माझे जे मार्गातले जे काटे आहेत ते मी वेचू शकतो, एवढं बळ तू मला दे, असं या ओळीचा अर्थ आहे. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. अजान हतबल भ्रमित मनीची तडमड कसी साऊ, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. म्हणजेच अजान हतबल भ्रमित मनाची तळमळ कशी पाहू, म्हणजे मला माहिती आहे पण माझं मन मानत नाही आणि ते वाईट कर्मांमध्ये किंवा चांगल्या कर्मांमध्ये गुंतत असतं, तर ते प्रत्येक वेळेस माझी परीक्षा घेत असतं, त्याच्यातनं मी बाहेर कसं निघू, असं आपल्याला या ओळीमध्ये शिकायला मिळतं. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. म्हणजे तुझ्या माया एवढ्या आहेत की मी त्या नाही समजू शकत. तू मला प्रत्येक वेळेस माझी परीक्षा नको घेऊस, मी परीक्षा देणं योग्य नाही, कारण की समर्था मी तुझं बाळ आहे, तू मला सांभाळून घे, अशी प्रार्थना या महाराजांची आपण या सद्गुरू प्रार्थना करत असतो. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. निशदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझसी न देऊ, हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाऊ. बघा, एक वेळेस परत मी तुम्हाला पूर्ण आरती म्हणून दाखवते आणि ती आरती तुम्ही ध्यान देऊन ऐका आणि त्याचे अर्थ समजून घ्या. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जनी तुझ वाऊ, बोधुनी दाविसी इह परनश्वर मणी उठला भाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. कोण कुठील मी कवन कारे मम जनी कैसा राहू, करी मज ऐसा निर्भय निचल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. अजान हतबल भ्रमित मनाची तडमड कसी साऊ, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. अशी प्रार्थना आपल्याला महाराजांना करायची असते. आपण जातो म्हणून जातो, आरती करतो म्हणून करतो. महाराजांच्या जेवढ्या 4-5 आरत्या आहे ह्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. दिंडोरी प्रणीत हे मार्ग आहे आणि याच्यामध्ये ह्या सगळं 5 आरत्या आहे. याच्यामध्ये दत्त महाराजांची देखील आरती आहे.
सद्गुरुनाथांच्या देखील आरत्या आहे, मंत्रपुष्पांजली आहे, पण एक एक आरतीचा एक एक शब्द हा मनाला स्पर्श करून जातो. आणि आपण घरून जाताना कितीही आपलं मन विचलित असलं तरी केंद्रात आरतीला गेल्यावर, हजेरी लावल्यावर मनाला वेगळीच प्रसन्नता मिळत असते. मी ते तुम्हाला शब्दांमध्ये नाही सांगू शकत, कारण की एवढं मोठं महत्त्व आहे. म्हणून आपण आरतीला जायलाच हवं, कारण की प्रत्येक केंद्रांमध्ये त्रिकाल आरती होत असते आणि आपण एक वेळेस तरी आरतीचा संवाद घ्यावा, म्हणजेच आपण आरतीला जावं. मी अशी सगळ्यांना विनंती करते. आणि तुम्हाला जर हा आरतीचा अर्थ स्पष्टपणे कळला असेल आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तो इतरांना देखील शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आरतीचा अर्थ कळेल. आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून तुमची स्वामी भक्तांची साथ सदैव माझ्या पाठीशी राहू द्या, मी ही तुम्हाला प्रार्थना करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.